नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवरती. बघा, samajkalyan विभागामध्ये जर तुम्ही पेपर दिलेला असेल तर samajkalyan विभागाच्या भरतीची ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. महत्त्वाची अपडेट ही आहे की samajkalyan विभागानं जी परीक्षा घेतलेली आहे या परीक्षेची उत्तर तालिका त्यांनी प्रदर्शित केलेली आहे. मग ही उत्तर तालिका कशी बघायची ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. सोबतच जर तुमची उत्तर तालिका डाउनलोड होत नसेल तर मग उत्तर तालिका कशी डाउनलोड करायची त्याविषयी सुद्धा तुम्हाला महत्त्वाचं मार्गदर्शन या व्हिडिओतून मिळणार आहे. चला तर मग आपण सुरू करूया या व्हिडिओला. तर बघा, सुरुवातीलाच आपल्याला बघायचं आहे की samajkalyan विभागाची response sheet कशी बघायची. बघा, samajkalyan विभागानं जर आपण बघितलं तर samajkalyan विभागानं चार मार्च पासून तर एकोणीस मार्च पर्यंत वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये samajkalyan विभागाची वेगवेगळ्या पदांसाठी भरती घेतलेली आहे. तर ही जी एक्झाम झालेली आहे या एक्झामचा एकोणीस मार्चला शेवटचा पेपर होता. हा शेवटचा प पेपर जर बघितला आपण तर samajkalyan निरीक्षक म्हणजेच सोशल वेलफेअर इन्स्पेक्टरचा होता. तर जवळपास आजची तारीख चोवीस आहे, म्हणजे जवळपास पाच दिवसातच या टी सी एस कंपनीने samajkalyan विभागासाठी आपल्याला फर्स्ट response sheet उपलब्ध करून दिलेली आहे. तर हीच response sheet आपल्याला नेमकी कशी डाउनलोड करायची आणि आपले गुण कसे बघायचे आहेत ते इथं बघायचं आहे. तर बघा, सुरुवात करू आपण व्हिडिओला. तर बघा, samajkalyan विभागासाठी टी सी एसने आपल्याला जी एक वेबसाईट प्रोव्हाइड केलेली आहे आतापर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी, सोबतच आपले जे काही डाउनलोड करायचे असतील तुम्हाला, जसे की हॉल तिकीट डाउनलोड करायचं असेल, फॉर्म भरायचा असेल, response sheet, म्हणजे सर्वच प्रोसिजरसाठी जी वेबसाईट प्रोव्हाइड केलेली आहे ते वेबसाईट गुगलवरती क्रोम ब्राउझरवरती जाऊन इन्सर्ट करायची. इथं सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला काय येणार आहे तर samajkalyan विभागाचं टी सी एसची वेबसाईट ओपन होणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांकडे ह्या ही वेबसाईट उपलब्ध नसेल त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण samajkalyan विभागाची response sheet डाउनलोड करण्यासाठी डायरेक्ट लिंक प्रोव्हाइड केलेली आहे, त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही या वेबसाईटवरती डायरेक्टली जाऊ शकता. बघा, इथं गेल्यावरती काय करायचं आहे आपल्याला, तर सुरुवातीला इथं तुमचा जो लॉग इन I D असेल हा लॉग इन I D म्हणजे नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा अद्ययावत केलेला पासवर्ड टाकायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा ओल्ड पासवर्ड ते टाकतात, त्यामुळे क्रेडेन्शियल रॉंग दाखवल्यामुळे लॉग इन होत नाही. तर त्यांनी महत्त्वाची गोष्ट ध्यानात ठेवायची आहे की इथं तुमचा जो डाउन हॉल तिकीट डाउनलोड करताना तुम्ही जो पासवर्ड रिजनरेट केला होता, अद्ययावत केला होता म्हणजे अपडेट केला होता, तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसतो इथं, हा कॅप्चा तुम्हाला इथे इन्सर्ट करायचा आहे. कॅप्चा इन्सर्ट केल्याच्या नंतर लॉग इन करायचा आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं जर लॉग इन होत नसेल तर त्यांनी सरळ काय करायचं आहे, एक तर पासवर्ड चेंज करायचा आहे, नाहीतर फॉरगेट पासवर्ड करायचा आहे. तुमचं नवीन पासवर्ड तयार झाल्याच्या नंतर इझिली तुम्ही लॉग इन होऊ शकाल. बघा, आता लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. हा इंटरफेस आल्याच्या नंतर इथं क्लोज करायचं. क्लोज केल्याच्या नंतर तुमची सर्वची सर्व डिटेल इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, वरती तुम्हाला हे तीन ऑप्शन देता दिसतात. अप्लिकेशन डिटेल दिसते, पोस्ट सिलेक्शन दिसते आणि हेल्प डेस्क दिसते. आता आपल्याला आपले response sheet डाउनलोड करायची आहे, त्यामुळे काय करायचं, या पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक करायचं. पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर हा इंटरफेस तुम्हाला येईल. इथं अप्लिकेशन डिटेल, आता आपण इथं पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केलेलं आहे, तर इथं आपल्याला response sheet बघायची आहे, त्यामुळे इथं आपल्याला डिटेल मिळेल. ॲक्शन बटन दिसेल, ॲक्शन बटनच्या खाली हा I symbol दिसेल. आता हा आय सिम्बॉलच्या नंतर काय असणार आहे, इथं अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर असेल तुमचा, त्यानंतर तुमचं पेमेंट स्टॅटस, त्यानंतर तुमची जी पोस्ट आहे या पोस्टचं नाव. बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या एक्झामसाठी काय दिलेले असतील, पेपर दिलेले असतील, त्यामुळे इथं त्यांना दोन तीन जेही जिथल्या पोस्टसाठी तुम्ही एक्झाम दिलेली आहे तेवढ्या पोस्टचे तुमचे response sheet तुम्हाला इथं बघायला मिळणार, म्हणजे तेवढे अप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. आता इथं काय करायचं आहे, तर आपल्याला इथं फक्त या आय बटनावरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आय बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर हा इंटरफेस तुम्हाला येईल. इथं क्लोज बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमची डिटेल ओपन होणार आहे. इथं तुमचा सुंदर असा फोटो दिसणार आहे, बाकीची डिटेल सुद्धा तुम्हाला बघायला मिळणारच आहे. सुंदर, सर्वांचा फोटो सुंदरच असते. त्यानंतर तुमची बाकीची डिटेल सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर इथं आपल्याला काहीच नाही करायचं आहे. इथं बघा तुम्हाला तीन ऑप्शन दिसत आहेत. एक म्हणजे अप्लिकेशन डिटेल दिसत आहे, एक म्हणजे पेमेंट स्लिप दिसत आहे आणि कॅन्डिडेट रिस्पॉन्स. तर आपल्याला काय ऑब्व्हियसली कॅन्डिडेट रिस्पॉन्सच बघायचा आहे, म्हणजे आपल्या response sheet डाउनलोड करायची आहे. तर या कॅन्डिडेट रिस्पॉन्सवरती काय करायचं आहे, आता क्लिक करायचं आहे. कॅन्डिडेट रिस्पॉन्सवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा इंटरफेस येणार आहे. या इंटरफेसमध्ये तुम्हाला ही जी खालची लाईन आहे ही अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर इथं काय दिलेलं आहे, to download your question paper for C S W M S departmental recruitment exam four to nineteen March two thousand twenty five, click here to generate it. म्हणजे हे जे स्काय ब्ल्यू कलरमध्ये हेअर लिहून आलेलं आहे, या हेअरवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. साध्या शब्दात सांगायचं झालं तर. आता इथं क्लिक केल्याच्या नंतर हा इंटरफेस तुम्हाला दिसेल. परत तुमचा सुंदर फोटो आणि हा तुमचा लाईव्ह फोटो या सुंदरपेक्षा थोडासा हा खराबच असणार आहे, कारण की कॅमेरा त्यांचा एवढा क्वालिटीचा वगैरे नसतो. तर हे दिसणार आहे, हे दिसणार आहे म्हणजेच काय, तुमची response sheet तुम्हाला दिसणार आहे. आता ही response sheet तुमची ओपन होणार आहे. इथं खाली सर्वेचे सर्व तुमचे क्वेश्चन तुमचे चुकीचे आहेत की बरोबरचे आहेत ते दिसणार आहे. आता हे काय आपल्याला तिथच्या तिथंच वाचायचे आहेत का नाही, तर आपल्याला काय करायचं आहे, याला डाउनलोड करायचं आहे. मग डाउनलोड करायचं आहे तर वरती इथं कोपऱ्यावरती तुम्हाला काय प्रिंट म्हणून लिहून आलेलं दिसणार आहे. तर या प्रिंटवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या सुंदर अशा मोबाईलमध्ये तुमची response sheet काय होणार आहे, डाउनलोड होणार आहे. मग response sheet डाउनलोड झाल्याच्या नंतर तुमच्या मेमरीमध्ये जायचं, मेमरी म्हणजे तुमच्या मेमरीमध्ये नाही, तुमच्या मोबाईलच्या मेमरीमध्ये जायचं, म्हणजेच तुमच्या इंटरनल मेमरी असो की एक्सटर्नल मेमरी, तिथून त्या response शीटला मस्त पद्धतशीर एक दीड घंटा वाचायचं, तिथं बघायचं कोणता प्रश्न बरोबर आला, कोणता चुकीचा आला. त्यानंतर तुमचे म्हणजे गुण किती होत आहेत आणि ते सर्व तुम्ही बाकीचं जे काही करायचं आहे त्या रिस्पॉन्स शीटसोबत ते करून घ्या, म्हणजे तुमचं समाधान होईल. आता प्रश्न हा उरतो की सर response sheet मी पेपर दिला सर, परंतु टी सी एसने माझ्यासोबत दगा केला. दगा केला म्हणजे नेमकं काय केलं सर, मी पेपर दिला, सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्या, हॉल तिकीट पण डाउनलोड केलं होतं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण रिस्पॉन्स शीटच उपलब्ध झालेली नाही आहे सर. मग response sheet उपलब्ध झाली नाही, आता काय करायचं सर? सर्वांच्या response sheet आलेल्या आहेत, माझीच response sheet उपलब्ध झालेली नाही, मग आता काय करायचं? तर आता काहीच नाही करायचं, शांत राहायचं. आता इथं पुढे मी काय सांगणार आहे ते बघायचं. तर काय response sheet जर तुमची उपलब्ध झालेली नसेल तर response sheet कशी उपलब्ध करून घ्यायची याच्याविषयी आता महत्त्वाची माहिती आहे, म्हणून आवर्जून प्रत्येक गोष्टीच्याकडे लक्ष द्या. तर काय करायचं आहे तुम्हाला, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इथं काय पोस्ट सिलेक्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं हा ॲक्शन आणि हे जे खाली लिहून येत आहे हे असं काहीच येत नाही, सरळ ती प्लेन येत आहे. त्यानंतर इथं वन वन नाही येत आहे, तर इथं झिरो झिरो असं काहीतरी येत आहे किंवा काहीच म्हणजे रेकॉर्ड not available असं समथिंग काहीतरी लिहून येत आहे, म्हणजे रिस्पॉन्स शीटच उपलब्ध नाही, तुमचं अप्लिकेशन फॉर्म पण उपलब्ध नाही, काहीच उपलब्ध नाही असं येत आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, असं जर येत असेल म्हणजे असंच जर तुमच्या ह्याच्यात येत नसेल, काहीच नाही, इथं ब्लँक सर्व येत असेल, हे ॲक्शन बटन आणि हा I symbol काहीच येत नसेल तर नीट आहे का. आता काय करायचं आहे तुम्हाला, तर हे हेल्प डेस्क लिहिलेलं आहे इथं, या हेल्प डेस्कवरती काय करायचं आहे तुम्हाला, क्लिक करायचं आहे. हेल्प डेस्कवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा इंटरफेस येईल, your section येणार आहे आणि क्लिक here refresh अशा प्रकारचे बटन तुम्हाला बघायला मिळतील. तर इथं काय करायचं आहे, क्लिक here या बटनावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक here या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला हा इंटरफेस बघायला मिळेल. हा इंटरफेस बघितल्यानंतर तुम्हाला हा पहिले प्रॉब्लेम कॅटेगरी म्हणजे तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे या कॅटेगरीवरती क्लिक करायचा आहे. कॅटेगरीवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचे प्रॉब्लेम तुम्हाला बघायला मिळतील. तर इथं अप्लिकेशन फॉर्म तुमचा उपलब्ध नाही आहे, ऑप्शन अप्लिकेशन पेमेंट आहे, एक्झामिनेशन डे आहे, ॲडमिट कार्ड आहे, रिझल्ट किंवा स्कोअर कार्ड आहे. आता आपला आपली समस्या काय आहे, आपला जो रिझल्ट किंवा आपला जे स्कोअर कार्ड आहे स्कोअर कार्ड आहे हे उपलब्ध नाही आहे, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या स्कोअर कार्डवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर दुसरं जे ऑप्शन आहे प्रॉब्लेमचा टाईप, इथं क्लिक करायचं आहे. प्रॉब्लेमचा टाईप क्लिक केल्याच्या नंतर इथं तीन प्रॉब्लेम तुम्हाला बघायला मिळतील. Score card not available for download, error in score card किंवा अदर. आता तुमचा जो प्रॉब्लेम असेल ऑब्व्हियसली उपलब्ध नाही आहे response sheet, त्यामुळे हाच प्रॉब्लेम आहे, पहिले याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर हे जे सुरुवातीला मी दाखविलं होतं तुम्हाला, काय दाखविलं होतं, हे जे दाखविलं होतं हे हे म्हणजे हा जो इंटरफेस दाखवला होता, सॉरी हा नाही तो हा इंटरफेस, तर इथं तुमचं हे ॲक्शन बटन आणि हे काहीच नव्हतं. तर ॲप्लिकेशन डिटेलवरती क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला काहीच आलं नव्हतं. तर याचं काय करायचं करायचं आहे तुम्हाला, याचा मस्त सुंदर असा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे सुरुवातीला. हा स्क्रीनशॉट काढल्याच्या नंतर तो तसाच राहू द्यायचा तात्पुरता. तर बघा इथं आपण काय केलं होतं, इथं प्रॉब्लेम कॅटेगरी, त्यानंतर प्रॉब्लेम टाईप चूज केला होता. हे सगळं चूज केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे आपलं हे जे वेगवेगळ्या प्रकारचे चूज फाईल चूज फाईल वगैरे तीन तुम्हाला सेक्शन दिसत आहे, तर यातल्या एका सेक्शनमध्ये काय करायचं आहे, इथं क्लिक करायचं आहे चूज फाईलवरती. चूज फाईलवरती क्लिक केल्याच्या नंतर जो स्क्रीनशॉट तुम्ही काढलेला होता तो स्क्रीनशॉट इथं इन्सर्ट करायचा आहे. त्यानंतर सोबतच इथं प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये तुम्हाला शुद्ध मराठीतच लिहायचं आहे. बरेचसे विद्यार्थी इंग्लिशमध्ये कुकडच्या मोकळे लिहून टाकतात आणि मग नंतर त्यांना त्यांचा नेमका काय प्रॉब्लेम आहे हे समोर टी सी एसला समजत नाही. त्यामुळे जास्त शहाणपणा म्हणतो आपण त्याला किंवा अवभास काय म्हणतो आपल्या शुद्ध भाषेमध्ये, शुद्ध गावरान भाषेमध्ये, तर ते तसलं काहीच नाही करायचं. शुद्ध मस्त मराठीमध्ये जायचं, मराठी भाषेमध्ये सुंदर हस्ताक्षर तर नाहीच आहे, सरळ सरळ टायपिंग आहे, सुंदर भाषेमध्ये इथं लिहायचं आहे की या या दिवशी माझी एक्झाम झालेली आहे, परंतु माझ्या एक्झाम झालेली असताना सुद्धा माझं जे उत्तर तालिका आहे हे उत्तर तालिका उपलब्ध करून दिलेली नाही आहे, करिता ती लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, अशा प्रकारचा मजकूर इथं लिहायचा. आता तुमच्यापर्यंत तुम्ही काही पण लिहू शकता, that's not problem. फक्त तुमचा जो मेन प्रॉब्लेम आहे की उत्तर तालिका उपलब्ध नाही किंवा response sheet उपलब्ध नाही, हा जो मेन पॉईंट आहे तुमचा हा टी सी एसपर्यंत पोहोचला पाहिजे, एवढं इथं ला टाकायचं. हे टाकल्याच्या नंतर काय करायचं आहे, तुम्हाला सरळ सरळ सबमिट या बटनवरती क्लिक केल्याचा करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर एक दिवस वाट बघ बघायची आहे. म्हणजे आज तुम्ही हे सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या एक काम करायचं आहे. एक काम म्हणजे काय, हे टी सी एसची जे सुरुवातीला मी दाखवलं तुम्हाला, काय दाखवलं, स सर्वात सुरुवातीला एक पेज दाखवलं होतं, ते पेज म्हणजे हे, या पेजवरती तुम्हाला टी सी एसचा हा नंबर मिळणार आहे. बघा हा इथं नंबर आहे, हेल्पलाईन नंबर. या हेल्पलाईन नंबरला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला कॉल करायचा आहे. कॉल केल्याच्या नंतर ते तुमचं जे तिकीट नंबर रेज होत झालेलं असेल ते तिथं मग तुम्ही हेल्प डेस्कमध्ये गेल्याच्या नंतर ते तिथं तिथं तुम्हाला बघायला मिळेलच. त्या हेल्प डेस्कमध्ये तुमचा एक तिकीट नंबर तुम्हाला येणार आहे. या तिकीट नंबरवरती काय करायचं आहे, क्लिक, त्या तिकीट नंबरला काय करायचं आहे, तुमच्या हातावरती लिहून घ्यायचं आहे. कॉल केल्याच्या नंतर तुमचं नाव सांगा त्यांना किंवा नका सांगू, परंतु ते जे माहिती विचारतील ते माहिती त्यांना सांगायची आणि आपला तिकीट नंबर सांगायचा आहे आणि लवकरात लवकर माझी response sheet उपलब्ध करून द्यावी अशी त्यांना विनंती करायची आहे. जवळपास बारा तासाच्या आतच तुम्हाला तुमची response sheet तुमच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देतात. आणि बरेचसे विद्यार्थी असे आहेत की सर्व वेळ निघून गेल्यानंतर त्यांना चव येते की अरे यार आपली रिस्पॉन्स शीटच आपण बघितली नाही, आता उपलब्ध नाही आहे. तर अशा वेळेस तुम्हाला ते उपलब्ध करून दिल्या जात नाही. तर मग सेकंड रिस्पॉन्स शीटच्या वेळेस तुम्ही बघू शकता ते. तर बघा चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला दाबा, कारण की समाजकल्याण विभागाची असो कुठल्याही एक्झामची असो भरतीची अपडेट तुम्हाला जर वेळेवर हवी असेल तर सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला दाबा. आणि खरंच मित्रांनो, अजून चॅनलला अजूनही लाईक केलं नसेल एवढं पाहून, एवढे दहा बारा मिनटं तुम्ही चॅनलले म्हणजे हा व्हिडिओ बघत असाल ना, अजूनही लाईक केला नसेल तर एक वेळ चॅनलला म्हणजे आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चांगल्या आवडत्या मित्रांपर्यंत, नावडते मित्र असेल त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. बघा, अजूनही काही समस्या असतील तुम्हाला तर त्या समस्या कमेंट बॉक्समध्ये टाका, त्या समस्याचं निराकरण करण्याचे आपलं काम आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कमेंट्सला रिप्लाय आपण देण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आता याच्यानंतर हे जे response sheet आहे चोवीस तारखेपासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे, म्हणजे फक्त चारच दिवस उपलब्ध आहे. त्यामुळे थोडी घाई करा, गडबड करा आणि लवकर तुमची response sheet बघून घ्या. नसेल उपलब्ध तर अशा प्रकारे तुम्ही कार्य करू शकता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आता रिस्पॉन्स शीटमध्ये जर काही चुका वगैरे तुम्हाला दिसत असतील तर मग ऑब्जेक्शन कसं रेज करायचं, काय करायचं, या एक्झामचा कट ऑफ किती लागणार आहे, कसा लागणार आहे, याच्याविषयी संपूर्ण माहिती, त्यानंतर मुख्य निकाल, तुमची जी अंतिम निवड असेल हे कधी होणार आहे याविषयीचा एक डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला येत्या दोन दिवसामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे. म्हणजे लवकरात लवकर बनवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.